नमस्कार मित्रांनो, थाटे आय अकॅडमीमध्ये आपलं स्वागत आहे. महाराष्ट्र पोलीस भरती आता जवळ आलेली आहे, त्या अनुषंगाने सर्वांची रिव्हिजन सुरू झालेली आहे. तर त्या रिव्हिजनसाठी आपण घेऊन आलेलो आहे वन लाईनर क्वेश्चन, जे सिंगल एमसीक्यू असतात त्या संदर्भात. आजचा टॉपिक आहे महाराष्ट्रातील धरणे. ठीक आहे, ज्यामध्ये आपण कोल्हापूर, सातारा आणि जळगाव या जिल्ह्याची तीन जिल्ह्यांची धरणे तसेच विदर्भामधील सर्व धरणे आज कव्हर करणार आहोत. तर एक एक करून आपण बघूया. भोगावती नदीवर राधानगरी नावाचे धरण आहे. राधानगरी धरण कुठं बांधलेलं आहे तर भोगावती नदीवर, आणि जे आहे कोल्हापूरमध्ये. कळंबावाडी, कळंबावाडी नावाचे धरण हे दूधगंगा, दूधगंगा नदीवर आहे, जे कोल्हापूर जिल्ह्यात आहे. तसेच तिल्लारी धरण हे तिल्लारी नदीवर आहे, ते सुद्धा कोल्हापूर जिल्ह्यामध्ये आहे. बघा आता सातारा वाई, वाई मधले धोम धरण, ज्याचं आपण त्याला वाईचे धरणही म्हणतो, पण त्याचं नाव आहे धोम धरण, आणि जे आहे कृष्णा नदीवर, जिल्हा आहे सातारा. सातारा जिल्ह्यातील कोयना धरण सर्वात महत्वाचं. कोयना नदीला महाराष्ट्राची भाग्यलक्ष्मी सुद्धा म्हटल्या जाते. कोर कोयना इथे हा जल प्रकल्प आहे, तर हा डॅम जो आहे कोयना डॅम, ठीक आहे, हा सर्वात महत्वाचा आहे आणि हा कोयना नदीवरच बांधलेला आहे. ठीक आहे. येरवंडी डॅम हा येरळा नदीवर आहे सातारा जिल्ह्यामध्ये. तसेच हतनूर, जळगाव जिल्ह्यातील तापी नदीवर हतनूर धरण आहे आणि जळगाव जिल्ह्यातील वाघूर नदीवर वाघूर प्रकल्प आहे. तर जळगाव जिल्ह्यातीलच गोमती नदी आहे, नदी आहे गोमती आणि धरणाचं नाव आहे सुरसी. आता बघूया विदर्भातील धरणे आणि नदी. बघा, यवतमाळ जिल्ह्यातील पैनगंगा नदीवर इसापूर धरण आहे. यवतमाळ जिल्ह्यामधीलच खुनी नदी, खुनी नदीवर सायखेड हे धरण आहे. वाघाडी नदीवर वाघाडी धरण आहे. यवतमाळ जिल्ह्यातही तीन धरणं आहेत. त्यानंतर बघूया महान धरण, अकोला जिल्ह्यातील काटेपूर्णा नदीवर महान धरण आहे. बुलढाणा जिल्ह्यात नळगंगा नदी आहे. ठीक आहे, तर ह्या नळगंगा नदीवर नळगंगा धरण बांधलेले आहे. या नदीच्या नावावरून त्याला नळगंगा धरणाचे नाव दिलेले आहे. वर्धा, बघा आता लक्षात ठेवायला फार सोपं आहे. वर्धा जिल्ह्यातील वर्धा नदीवर अप्पर वर्धा नावाचे धरण आहे. नंतर नागपूरमधले एकमेव पेंच नदीवर असलेले तोतलाडोह धरण आहे. तसंच गोंदिया जिल्ह्यात गाढवी नदीवर इटियाडोह हे धरण आहे. हा बघा आता इथं वैनगंगा नदी, मागे आपण बघितलं यवतमाळ जिल्ह्यातली पैनगंगा, बुलढाणा जिल्ह्यातली नळगंगा आणि भंडारा जिल्ह्यातली वैनगंगा नदीवर गोसी खुर्द नावाचे धरण आहे. महत्वाचं धरण आहे, अंडरलाईन करा. हे गोसी खुर्द धरण कुठं आहे तर ते वैनगंगा नदीवर आहे आणि भंडारा जिल्ह्यात आहे. इरई धरण हे इरई नदीवर चंद्र